त्यांना समोर बघतो आज राजा आणि डोंगऱ्याचा फेरा आहे.
सोबत महबूब वाला बदलापूर गाव समीर शेख.
फेरा निघालेला आहे एम पी किंग डोंगरे आणि राजा ट्रिपल झिरो थ्री. बघूया, याच्या पहिले पण आपला सुंदर आणि राजा एकत्र पळालेला. हे बघा मित्रांनो, आता फेरा सुटण्यासाठी सज्ज आहे. हे इथून बैल घेतलेले आहेत आतमध्ये. बघा राजा, राजा आणि पहिले सुंदर पण आपला एकत्र पळालेला आहे. आता त्याच दावणीचा डोंगरिया. हे बघा, तर राजा आहे आणि इथे डोंगरिया. बघू कशी गती लागतं. गेल्या वर्षी फेरा दिले ना सुंदरचा, एक अतिशय सुंदर अशी गती लागलेली. गाडी एकदम भरपूर पळालेली होती. बघूया. हे बघा दोन्ही. हे बघा राजा इथं, इथं अक्षत आहे, इथं आका दादा आहे. फॅन्स बघा राजा आणि डोंगरियाचे. आता डोंगरे आहे ना एक ट्रेंडिंग मध्ये आणि राजा आपला घाटावरती होता, आता झाले. बघूयाच कशी गती लागतो. नाही ओवले मैदानात फेरा दिला होता, एक सुंदर असा फेरा आपल्याला बघायला भेटला. तर बघूया. झोपलेली आहे डोंगरी आणि राजा. हे बघा.
आपलं पुन्हा एकदा अभिनंदन आहे. मारुतीने बाजी मारली बघा आजच्या मैदानामध्ये.
चला आता आपण पुढे जाऊ सुट्टीसाठी. हे बघा.
गावदेवी प्रसन्न देवीचा परा बाबांच्या विरुद्ध गावदेवी प्रसन्न शिवाज पाटील.
हे बघा, सुटण्यासाठी सज्ज आहे बाई. मित्रांनो, आताच फेरा झाला, आपण बघितला राजा आणि डोंगरे. आता हे बघा इथे आहेत दोन्ही. आज आहे ना गती एक वेगळीच लागली होती दोन्ही नंदींना, डोंगरे आणि राजा. बघू लवकर एकत्र पण दिसतील.